जय जिजाऊ, जय शिवराय विद्यार्थी मित्रांनो. आजचा व्हिडिओ जो आहे तो स्पेशली आपल्या मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी बनवलेला आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशन प्रोसेस सुरू झालेली आहे. डिप्लोमा असेल, डिप्लोमा फर्स्ट इयरची, त्याच्यानंतर इंजिनिअरिंगची सुरू होईल, त्याच्यानंतर ME MTechची सुरू होईल. टेक्निकल एज्युकेशनमध्ये तुम्ही जर ॲडमिशन घेत असाल तर आपल्या मराठा समाजासाठी गव्हर्मेंटनं स्कॉलरशिप जाहीर केलेली आहे. त्याचं नाव आहे sebc. बघा, तुम्ही रजिस्ट्रेशन करता त्यावेळेस आपल्या मराठाची समाजासाठी एक जी कॅटेगरी आहे कोणती, हा विद्यार्थ्याच्या मनामध्ये खूप मोठा प्रश्न आहे. त्याचंच नाव आहे sebc. sebc category select करायची आहे. कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर आपलं <coughs> सबकास्टमध्ये मराठा म्हणून त्या ठिकाणी येतं. ठीक आहे. त्यासाठी आपल्याला काय लागतं तर कास्ट सर्टिफिकेट लागतं, नॉन क्रिमिलेअर लागतं. डिप्लोमासाठी पर्टिक्युलरली सांगतो आहे. इंजिनिअरिंग आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी तुम्हाला बघा कास्ट सर्टिफिकेट लागेल, नॉन क्रिमिलेअर.